कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेडमध्ये एक धक्कादायक बाब समोर आली आहे. खेड शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या बोरज येथील ब्रिटिशकालीन धरणाच्या तलाव क्षेत्रात एक खासगी डोंगराच्या उंचवट्यावरती नजीकच्या रासायनिक कारखान्यामधून आणलेला घातक रासायनिक घनकचरा आणि राख कोणीतरी अज्ञात व्यक्तीने धरणाच्या तलावाशेजारी मोकळ्या जागेत मोठ्या प्रमाणावरती टाकल्यामुळे खेड शहराला पाणी पुरवठा करणारे बोरज धरण दूषित होण्याचा धोका निर्माण झाला आहे. पहिल्याच पावसात हेच रासायनिक गाळ्याचे पाणी झिरपून धरणाच्या तलावात येण्याची शक्यता आहे आणि धरणातील पाणी दूषित होण्याची शक्यता आहे. याबाबत स्थानिक ग्रामस्थ परेश शिंदे यांनी ही बाब समोर आणली असून याबाबत उपविभागीय अधिकारी यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार दिली आहे. धरण परिसरात घातक रासायनिक कचरा टाकल्याची बाब समोर आल्यानंतर या धरणाचे पाणी जे शहरवासीय पितात त्यांच्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आता प्रशासन हे भयानक कृत्य करणाऱ्यावरती काय कारवाई करते आणि या धरणाला दूषित होण्यापासून काय उपाययोजना करते याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
सीच्या परिसरामध्ये माझं बोरज गाव आहे. त्या बोरज गावामध्ये एका अज्ञात व्यक्तीने तिकडचं रासायनिक जे अ, गा- गाळ आहे, जो खराब अ, जे वेस्ट आहे, ते आणून आपल्या बोरज गावात गाव गावामध्ये टाकलेलं आहे. धरणाच्या जवळपास ते टाकलेलं आहे. अ, एक अज्ञात व्यक्तीने ते टाकलेलं आहे आणि ते पाणी, धरणाचं पाणी आपल्या अख्ख्या खेड शहराला येतं. तर इन फ्युचर असं कुठची काय गोष्ट होऊ नये की जेणेकरून त्यांना त्रास होईल. आणि थांबा दोन मिनिट. अ, पावसाळ्यामध्ये त्या पाणी ते पाणी तो सगळा गाळ धरणाला येण्याची शक्यता आहे. त्यामुळे खूप अशी जीवितहानी होऊ शकते, ते आपण टाळू शकत नाही. काय झालं तर कोण जबाबदार राहील? तर आम आमची अशी विनंती आहे की शासनाने ह्याच्यावर अ, काय ती कारवाई करावी आणि आम्हाला न्याय द्यावा. अ, आम्ही तक्रार केली आहे, एम पी सी बी ऑफिसला आम्ही तक्रार केलेली आहे, परत पोलीस स्टेशनला पण आपल्या इकडचे केलेली आहे, तहसीलदार कार्यालयाला पण केलेली आहे. त्यानंतर या सर्वांना आपण त- या या सगळ्यांना आपण पत्रव्यवहार केलेले आहेत. अजून त्या कुठची कारवाई झालेली नाही आहे. एम पी सी बी ऑफिसने फक्त अ, तिकडचं हे घेऊन, सॅम्पल घेऊन प्रोसेसमध्ये आहे असं आम्हाला सांगतात.
ते एम I D C परिसरातील जो गाळ घनकचरा जो टाकलेला आहे तो बोरज गावच्या नजीक जे धरण आहे खेडला पाणी पुरवठा करणारं त्या परिसरात टाकलेला आहे. तसेच आपल्या इथे जे बोरसगावात कल्याण टोलवेज जी कंपनी काम करते त्या कल्याण टोलवेज कंपनीच्या परिसरात जो आजूबाजूचा खड्डे केलेले परिसर आहे तिथं तो भरावाला पण ती जे काय घनकचरा वगैरे जो आहे त्याचा भराव करून त्याच्यात ती लेवलिंग चालू आहे. तरी ह्याची कंप्लीट आम्ही चिपळूणचे M P C B Maharashtra प्रदूषण नियंत्रण यांच्याकडे केलेली आहे आणि तसेच राष्ट्रीय महामार्ग यांच्याकडे सुद्धा ही कंप्लीट केलेली आहे. तरी शासनाने ह्याच्याकडे त्वरित लक्ष घालून योग्य ती कारवाई करून आम्हाला योग्य तो न्याय द्यावा.